राज्यामध्ये सर्व पक्षांच्या वतीनं लोकसभा निवडणुकीची जोरदार तयारी सुरू आहे. मोठमोठ्या प्रचार सभा होत आहेत, मात्र ग्रामीण भागातील प्रश्न तसेच आहेत. जालना फुलंब्री मतदारसंघातील गावंदरी तांड्यातील नागरिकांशी आमचे प्रतिनिधी अमोल राठोड यांनी संवाद साधलाय. पाहुयात नागरिकांनी काय मागणी केली आहे.
तुमच्यासाठी तुम्ही तुमचे प्रश्न मांडा.
आमच्याकडं आम्ही दहा वर्षापासून मेन रस्त्याची मागणी करतो. ते रस्ता हो म्हणून आम्हाला होकार भरून देतात, पण मेन जे रस्ता आहे आमचं मेन येण्या जाण्यासाठी तो रस्ता पूल फुटलेला आहे, पूल नाही झालेले आहे, ते पैप निघलेले, पैप उघडे आहे.
दीड किलोमीटर.
त्यामुळं आम्हाला दवाखान्याला याला जायला जर खूप त्रास होतो.
लाईटची व्यवस्था आहे का?
लाईट आमच्याकडं स्वतः स्वखर्चाने आम्हाला करावं लागते. काही बिघडलं सुधारलं तर आम्ही लोकवर्गणी करतो आणि ती आणतो.
सिमेंट रस्ता वगैरे आहे गावात?
गावात एक मेन रस्ता आहे, खाली गावात मेन गली एकच सिमेंटची रस्ता आहे, बाकी गल्ल्या तसेच.
मग आमदार वगैरे येतात येतात का इकडे?
आणि आमदार वगैरे काय हरिभाऊ एखाद्या वेळेस येतात, बाकी कोणी खासदार वगैरे तर कोणीच आलेलं नाही अजून.
मग त्यांच्यासमोर तुम्ही तुमचे प्रश्न मांडले नाही का?
नाही आलेच नाही तर खूप मांडायचं कुठून?
मग
आता इतक्या दिवसांनी इलेक्शनचं चाललं, पण अजून पण एक राऊंड नाही.
आणि तुमच्या गावाचे सरपंच पाठपुरावा करत नाही का?
नाही नाही तर कुठं सरपंच, ते ग्रुप ग्रामपंचायतीचा सरपंच आहे, काही काही पाहायला येत नाही.
अच्छा, आमदार वगैरे कोणीच नाही आहे तिकडे?
नाही, एक एक वेळेस हरिभाऊ आले ते फक्त होळीच्या कार्यक्रमाला.
किती वर्षातून आले होते?
ते मला वाटतं एक वर्षानंतर.
पाच
अच्छा.
पाच वर्षामध्ये एकदा झाली ती.
मग गावाला मुख्य रस्ता नाही असं म्हणताय तुम्ही, तर मग एखाद्या पेशंटला हॉस्पिटलला नेण्यासाठी तुम्ही काय उपाययोजना करता?
काय तर लई परिस्थितीच्या मध्ये जायला लागलं.
आता लय परिस्थिती खराब आहे. इथून ब बैलगाडी घ्यायचं आणि फाट्यापर्यंत न्यायचं, गावंदरी फाटा म्हणून आहे, मग तिथून रिक्षा, नाही तर रिक्षासुद्धा आतमध्ये येत नाही.
लाईटची व्यवस्था आहे का?
नाही नाही, लाईटची व्यवस्था नाही इथं बरोबर.
मग कसे ॲडजस्ट करता तुम्ही?
कसं आता दोन दोन तीन तीन दिवस स्वतः पैसे खर्च करतो, गाव वसुली करतो आम्ही. ते डी पीचे काम दुरुस्ती करण्यासाठी ते बाहेरचे लोक आणून त्यांनी दुरुस्ती करून त्यांना डी पीचे.
परावट माणसं आणतो आणि खर्च करतो स्वतः सबळ आम्ही.
हो.
अच्छा, मग एखादा कार्यक्रम वगैरे असेल तर मग लाईटची व्यवस्था नसतेच.
मग
नसतेच ना.
नाही, जनरेटर लावला आपण.
जनरेटर.
एवढी मागास तुमचं गाव आहे, तुम्ही सरकारकडून काय मागणी करू इच्छिता?
आमचं काय म्हणणं आहे, एवढंच म्हणणं आहे बाबा, कधीपर्यंत मागणी करायचं आम्ही? कोणी समजा पाहायला तयार नाही.
याला वालीच नाही कोणी तर.
आमचा सरपंच जे आहे ना ते पाहायला पण येत नाही आणि काही मागणी मागायला असं कोणाकडे मागायचं आम्ही?
पाणीसुद्धा प्यायला नाही हो आठ आठ दिवस, एक आठ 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 दहा दहा दिवस पाणी येत नाही नळाला.
आमचे जर नळ पाहिले ना तर पूर्ण खराब पाणी येतं, दुष्ट पाणी येतं आम्हाला. पिण्यायोग्य पाणीसुद्धा नाही आमचं.
दोन दोन तीन तीन मडके लगे.
प्रत्येक ठिकाणी असे छड्या फुटलेले, पैप फुटलेले.
हो.
त्याची काळजी कोणीच घेत नाही.
ती काळजी, ते घाण पाणी तुम्ही एकदा जर बघितलं ना पाणी येऊन, तर तुम्ही पाणी पिणार तर काय, आंघोळसुद्धा नाही करणार त्यांना. आमचं म्हणणं आहे बाबा, सरकारला एवढंच म्हणणं आहे आमचं की हे रस्ता हे आम्ही नम्र विनंती करतो, हात जोडून सांगतो की हे कामं लवकरात लवकर व्हायला पाहिजे. एवढं सांगता आता न्यूज सांगताय टी व्हीमध्ये, घर घर रस्ता, घर घर नळ योजना, हे काही आमच्याकडं झालेलं नाही आहे. त्याच्यामुळं आमचं हात जोडून एवढंच म्हणणं आहे की बाबा आता तरी करा.